तेरणा धरण सध्याला ओव्हरफ्लो झालेला आहे. मागील चार ते पाच दिवसापासून धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस बरसत आहे. शेती पिकाचं देखील संपूर्ण नुकसान झालं.
सोयाबीन पाण्यामध्येच आहे.
सोयाबीन पाण्यामध्ये आहे.
लय नुकसान झाले शेतीचे, सोयाबीनचे. समजा शेतामध्ये पाणी पाणी थांबलेलं आहे, सोयाबीन समजी खराब झाली.
सोयाबीन सगळं हा घासाला तोंडाला आलेला घास सगळा शेतकऱ्याच्या पळून गेला, त्याच्यामुळं अतोनात नुकसान झाले.
पर्यंत पाणी होतं, परिस्थिती बेकार होती, तर लक्ष द्यावं लागतंय त्यांनी.
सोयाबीन गेली पाण्यानं सगळं धुवून. महिना आपलं पंधरा दिवस झालं पाऊस फुल पाणी आहे.
काय किती सांगता यायचं नाही, एवढं नुकसान झालं.
झालेलं आहे पावसामुळे. आमची सोयाबीन डॅमेज झालेली आहे, कोथिंबीरीची वाट लागली.
शंभर टक्केच नुकसान झालेलं आहे सर. काही सध्याला हाती लागलेलं नाही. प्लॉटला एक लाख रुपये खर्च झालेला आहे. एक आपल्या हातात एक बी अजून गेलेला नाही तोडायचं.
मध्ये पाणी वाहिलेलं आहे, पाण्यानं वाहून चाललं सोयाबीन आणि सगळं शेंगा फेंगा सगळं.
आता हे सोयाबीन
पिकाचं नुकसान झालेलं आहे. ऊस आडवी पडले, फळबागाचे नुकसान झाले.
सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसंच ऊस ऊसाचं पण झालंय, माळव्याचं पण भरपूर प्रमाणात नुकसान झालं
आहे. अवस्था आहे म्हणजे परिस्थितीच नाही असं की बाजार भरीन असं उद्याच्या.
युनिक धाराशिव न्यूज मध्ये मी अनिकेत नाडे. पाठीमागे पाहतात आपण तेरणा धरण आहे. तेरणा धरण सध्याला ओव्हरफ्लो झालेला आहे. मागील चार ते पाच दिवसापासून धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस बरसत आहे. शेती पिकाचं देखील संपूर्ण नुकसान झालेलं आहे. आपण पाहतात तेरणा धरण सध्याला ओव्हरफ्लो झालेला आहे. मागच्या दोन महिन्याखाली देखील तेरणा धरण ओव्हरफ्लो झालेलं होतं आणि यानंतरही आता देखील ओव्हरफ्लो आहे. सध्याला पाण्याची पातळी बघतात, जो छोटा पूल आहे, अरुंद पूल असतो छोटा जुना पूल, तो पाण्याखाली गेलेला आहे. आपण शेती देखील दाखवणार आहोत. सोयाबीन पिकाचं असेल, बाकी बाकी जे काही फळबाग आहेत त्याचं देखील नुकसान झालेलं आहे. बघा, मी तुम्हाला तेरणा धरणाचं दृश्य दाखवलं होतं. आता आपण पाहतात संत गोरोबा काका मंदिर आहे. काल हा पूल पुलावरून पाणी जात होतं. काही नागरिक देखील आहेत. कसा आहे पाऊस? पाऊस कसा आहे आपल्या इकडे?
पाऊस आहे.
हा?
लय आहे पाऊस.
शेती शेती पिकाचं काही नुकसान वगैरे झालेलं आहे?
लय नुकसान झालं, सगळं सोयाबीन पाण्यामध्येच आहे.
सोयाबीन पाण्यामध्ये आहे. काय काय शासनाकडून काय मागणी करायला प्रशासनाला?
मागणी काय, त्यांनी मदत द्यावी थोडीफार, दुसरं काय.
या ठिकाणी शेतकरी देखील आहेत. शेतकऱ्यांचं देखील संपूर्णतः पूर्ण नुकसान झालेले आहे. सोयाबीन पीक संपूर्ण नष्ट झालेलं आहे. सोयाबीन म्हणजे पूर्ण पाण्यात आहे सोयाबीन. सध्याला आपण पाठीमागे पाहतात संपूर्णतः पाणी एकदम ओव्हरफ्लो झालेलं धरण आहे. काल रात्री या पुलावरतून पाणी होतं. आणखी देखील नागरिक आहेत. काय सांगाल, एवढा मोठा पाऊस पडतोय, काय कशा पद्धतीचं नुकसान काय काय झालेलं आहे आपलं?
लय नुकसान झाले शेतीचे, सोयाबीनचे. समजा शेतामध्ये पाणी पाणी थांबलेलं आहे, सोयाबीन समजी खराब झाली.
शासनाला काय मदत मागायला आता, काय काय सांगाल प्रशासनाला?
शासनाला एवढीच आहे की शेतकऱ्याला मदत करावी, इन विमा अनुदान भेटावं शेतकऱ्याला.
पंचनामे वगैरे करायला चालू झालेत का आपल्याकडे?
नाही, आता सध्या तर कोणीच नाही इकडे.
आणखी देखील एक शेतकरी आहेत. काय सांगाल, आपले किती शेती पिकाचं वगैरे नुकसान झालेलं आहे?
अतिशय नुकसान झालेलं आहे. गेल्या दहा वर्षात एवढा पाऊस झाला नाही, आता एवढा पाऊस झाला. ह्या नदीहून पाणी आतापर्यंत गेलं नव्हतं. शेतकऱ्याच्या लांब शेतापर्यंत तिकडं पाऊस पाणी पडल्यामुळं सोयाबीन सगळं हा घासाला तोंडाला आलेला घास सगळा शेतकऱ्याच्या पळून गेला. त्याच्यामुळं अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्याला शासनानं लवकरात लवकर मदत करावी तर शेतकऱ्याची दीपावली आनंदात जाईल.
प्रशासनाकडून आले होते का काय म्हणजे सरकारी वगैरे?
आतापर्यंत अजून आलेलं नाही कोण, पण नुसतंच दीपावलीपर्यंत अनुदान हे अं, अतिवृष्टीचे नुकसान देऊ म्हणते ते, पण आलेलं नाही कोण आतापर्यंत.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की प्रशासनाने लवकरात लवकर जे काय आहे ती मदत पुरवावी. अ, सोयाबीनचं देखील सोयाबीन पिकाचं देखील संपूर्ण नुकसान झालेलं आहे. आता मी तुम्हाला बांधावरती थेट जाऊन ग्राउंड रिपोर्ट दाखवणार आहे. मग मी तुम्हाला संत गोरोबा काका मंदिरापासलं दृश्य दाखवलं होतं. आता आपण पाहतात हा तेर गावातील पेठे पेठेमधील दृश्य आहे. या ठिकाणी काल रात्रीच्या सुमारास त्या चौकापर्यंत पाणी होतं. आता पाणी ओसरायला सुरुवात झालेलं आहे. एक ग्रामस्थ आहेत, विचारूयात काय कशा पद्धतीचं पाणी आलं आणि कितपर्यंत पाणी होतं रात्री?
लांब तिथं झेंडेपर्यंत पाणी होतं.
हा.
हा, परिस्थिती बेकार होती, तर लक्ष द्यावं लागतंय त्यांनी.
शेती पिकाचं काय काय नुकसान झालेलं आहे?
आज सगळं पाणी शेतात आलेलं आहे. साहेब शेंगा नासल्या, त्या लक्ष देण्यात कोणी लक्ष द्यावं लागतं शेतकऱ्याकडे.
पंचनामे वगैरे झालेत का आपल्याकडे?
काय झालेलं नाही अजून, काय झाले काय झालेलं नाही, काय काहीच भेटलेलीच नाही काही.
शासनाकडून मदत कार्य वगैरे चालू आहे का? नागरिकांचं म्हणणं आहे की शेती पिकाचं देखील भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता हा जो रस्ता जातोय तो पानवाडी असेल, त्यानंतर आर्णी असेल, त्या गावाला देखील जाणारा रस्ता बंद झालेला आहे. आपण पाहतात पाण्याची तीव्रता किती आहे. आता सध्या तो पूल देखील रात्री पाण्याखाली होता, आता या ठिकाणी पाणी आलेलं आहे. आपण यानंतर शेतकऱ्याच्या बांधावरती जाणार आहोत आणि शेत- शेतीमालाचं काय काय नुकसान झालेलं आहे ते आपण दाखवणार आहोत. आता मी तेर गावातील शिवारामध्ये आहे. तुम्ही पाहतात पावसामुळे सोयाबीनचं किती नुकसान झालंय. गुडघाभर आता म्हणजे बऱ्यापैकी मी खालती गेलोय. काही शेतकरी आहेत, काय काय नुकसान झालंय मामा शेती पिकाचं?
सगळी सोयाबीन गेली पाण्यानं सगळं धुवून.
हम्म.
महिना आपलं पंधरा दिवस झालं पाऊस फुल पाणी आहे.
हा.
हम्म.
आता काय प्रशासनाकडून काय मदत वगैरे मिळाली आहे का तुम्हाला?
काय नाही मिळायला.
हा.
काय नाही.
पंचनामे वगैरे झालेत काय?
नाही नाही कोणच आलं नाही इकडं, कोणच फिरकल नाही, आमदार नाही, पुढारी नाही, ना खासदार नाही, कुठला कुठलाच नाही.
हा. कुठलाही प- पुढारी नेता आतापर्यंत आलेला नाही. तुम्ही बघत आहात हे सोयाबीन आहे. या ठिकाणी पूर्णतः पाणी झालेलं आहे. पलीकडे देखील सोयाबीन आणि हे हा समोरचा देखील पट्टा पूर्ण सोयाबीनचा होता, तो देखील संपूर्णतः संपलेला आहे. आणखी शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. काय क- कशा पद्धतीचं नुकसान झाले, किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे?
शंभर टक्के नुकसान झालेलं आहे.
हा. प्रशासनाला काय मागणी करताय आता तुम्ही?
आम्हाला मदत द्यावी.
हम्म. प्रशासनाकडून अं, पंचनामे वगैरे झालेत का आपल्याकडे काय?
नाही.
हा. पाऊस आता का म्हणजे पावसाचं प्रमाण कसं आहे?
पावसाचं प्रमाण जास्त आहे.
हम्म. आपण पाहत आहात या ठिकाणी बरेचसे शेतकरी आहेत, त्यांचं संपूर्णतः शंभर टक्के सोयाबीन पाण्यामध्ये गेलेलं आहे. प्रशासन काय मदत करतंय हे पाहणं देखील तेवढंच महत्वाचं असणार आहे. या शेतामध्ये आलेलो आहे. आपण पाहतात हे काढणीला आलेलं सोयाबीन आहे, संपूर्णतः आता गुडघाभर पाण्यात आहे. मी शेतकरी देखील आहेत. मामा, किती नुकसान झालंय?
आता काय किती सांगता यायचं नाही, एवढं नुकसान झालंय.
हा. आता हे सोयाबीनचं कसं करणार आहेत आता? काय?
आता काढायचेच नाही, काय पाण्यात आहे.
हा. पूर्ण डॅमेज झालेलं आहे का?
हा, पूर्ण डॅमेज आहे की.
आणखी देखील शेतकरी आहेत, काय सांगाल मामा, क- कशा पद्धतीचं नुकसान आहे, किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे?
शंभर टक्के नुकसान झालेलं आहे आणि सगळं डॅमेज माल झालेला आहे.
हा. शासनाला काय सांगाल आता प्रशासनाला?
शासनानं अनुदान द्यावं शेतकऱ्याला.
हा. प्रशासनाकडून आलंय का कोणी आतापर्यंत बांधावर?
अं, नाही.
हम्म.
नाहीत यायला.
एक लहान चिमुरडी देखील आपल्या सोबत आहे. काय सांगशील दीदी, आता एवढा मोठा पाऊस पडलाय?
हे खूप आमचं नुकसान झालेलं आहे पावसामुळे.
हा.
आमची सोयाबीन डॅमेज झालेली आहे, कोथिंबिरीची वाट लागलेली आहे.
कोथिंबीर पण आहे आपल्याकडे.
हा.
तर पाण्यात सोयाबीन आहे आणि हे काढणीला आलेलं सोयाबीन होतं, म्हणजे हे सोयाबीन संपूर्णतः आता गेलेलं आहे. यानंतर हे पाणी निचरल्यानंतरच हे सोयाबीन काढता येणार आहे. प्रशासन काय मदत करतं हे पाहणं नक्कीच महत्वाचं ठरणार. आता आपण या शेताकडे जात आहोत. या ठिकाणचं पत्र्याचं शेड असतं जनावरांना सावली निवारासाठी, ते देखील काल रात्रीच्या पावसामध्ये मागील दोन चार दिवसामध्ये जो पाऊस झालेला आहे त्यामध्ये उडून गेलेला आहे. आपण ते देखील पाहणार आहोत. सध्या हे बघत आहात तुम्ही, संपूर्णतः पाणी पाणी झालेलं आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की बाबा पत्र्याचं शेड देखील उडून गेलेलं आहे. जनावरांसाठी जो निवारा असतो तो देखील आता रात्रीच्या पावसामध्ये संपूर्णतः नष्ट झालेला आहे. हे पाहतात आपण, पत्रे वगैरे उडून गेलेले आहेत. हे हे पहा, हे पत्रे वगैरे रात्रीच्या वेळेस जो काही वारा वावदान होतं, पाऊस होता, त्या पावसामध्ये हे पत्रे देखील पडलेले आहेत. आणखी कुठं कुठं झाले मग?
ठीक आहे, असं पाणी टाकलं पूर्ण
हे इकडे पलीकडचं देखील सोयाबीन संपूर्ण नष्ट झालेलं आहे. शेतकऱ्यांचं संपूर्णतः नुकसान झालेलं आहे. प्रशासन लवकरात लवकर मदत करेल हीच शेतकऱ्यांकडून अपेक्षा आहे. आपण पाहतात आता ते तुम्हाला पत्रे उडून गेलेले दाखवले होते, लांब लांब पत्रे जाऊन उडून पडलेले आहेत. शेतकऱ्यात कधी झालेलं आहे पत्रे उडून गेले?
आठ दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस झाले.
हो.
आता जनावरांचा निवारा कुठे केलाय?
आता सध्या काय नाही, ताडपत्री टाकून
अशी ताडपत्री शेतकऱ्यांना टाकावी लागत आहे. आतमध्ये देखील बघत आहात आपण, संपूर्ण पत्रे उडून गेलेले आहेत. हे कौलारू वगैरे पूर्ण हललेले आहेत. या ठिकाणी जनावरांचा निवारा असतो तो देखील पूर्णतः डॅमेज झालेला आहे या वारे वादळाच्या पावसामुळे. शेत आता ह्या याचं कसं केलंय आता तुम्ही काय करणार आहात आता इथे? आता म्हणजे
आता सध्या तरी पाऊस उगवल्याशिवाय काहीच करता येत नाही.
पाऊस चालूच आहे का कंटिन्यू?
हा, कंटिन्यू चालू आहे.
आपण पाहतात हा जनावरांचा निवारा देखील संपूर्ण डॅमेज झालेला आहे. आता काही पत्रे तर तुम्ही पाहता इथे वरती पूर्ण निघून गेलेले आहेत. जनावर बांधायचं असतं संध्याकाळच्या वेळेस, ते देखील आता निवारा राहिलेला नाही. शेतकऱ्यांना जनावरे कुठे बांधायचा हा प्रश्न पडलेला आहे. टोमॅटोच्या बागेमध्ये बागेचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे. हे तुम्ही पाहतात, पूर्ण झाडं वगैरे नष्ट होण्याच्या मार्गावरती आहेत. साधारणतः ही दीड एकरची बाग आहे. शेतकरी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, नुकसान किती प्रमाणात झालंय, कसं झालंय काय?
म्हणजे शंभर टक्केच नुकसान झालेलं आहे सर. काही सध्याला हाती लागलेलं नाही. प्लॉटला एक लाख रुपये खर्च झालेला आहे. एक आपल्या हातात एक बी अजून गेलेला नाही तोडा, सगळी बागच नष्ट झालेली आहे.
तोड झाली होती का नाही बागेची आता?
नाही नाही, तोडच नाही ना, भाव बी नाही. एक तर शासनानं भाव तर द्यावा. शंभर रुपये शंभर रुपये कॅरेट न मागायले असल्या पावसात. हम्म
शासनाला काय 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 मागणी
काहीतरी काय आता शेतकऱ्याला मदत तातडीनं करावी हीच विनंती.
आतापर्यंत काय पंचनाम्याला वगैरे प्रशासनाकडून
काय सध्याला कोणी नाही, फक्त आमदार खासदार कुठेतरी स्टंट करायला जाईल तेवढंच आहे, काय नाही दुसरं. हा, आमच्या कोळेकरवाडीला तर कुणी चालेल नाही, हा, हा.
कोणी आलेलं नाही.
फक्त स्टंटबाजी चालू आहे.
तुम्ही पाहत आहात अ, हे बागेचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे आणि या बागेला साधारणतः एक ते दीड लाख रुपये लावणी खर्च आलेला आहे.
आणि एक बी काय तोडा झालेला नाही.
अजून एकही तोडा झालेला नाही असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि अ, अ, प्रशासनाचे जे काही अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, आतापर्यंत यांच्याकडे कुठलीही मदत आलेली नाही असं शेतकरी सांगतायत. पंचनामे देखील झालेले नाहीत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. साधारणतः अ, एकही तोड झालेली नाही, म्हणजे अजून मार्केटला सध्या भाव काय चालू आहे टोमॅटोला?
काय एक बी गेलेलं नाही. हा. काय नाही, शंभर रुपये पन्नास रुपयाला व्यापारी कॅरेट मागायली तर अडवून बघायली सगळी.
हा.
हम्म. दहा रुपये पाच रुपये किलो काय नाही, अडचणच नाही. शेतकरी जे म- व्यापारी तर लुटायलाच असले ह्याच्यामध्ये, पण शासन मी काय मदत करीना ना.
आपण पाहतात ही संपूर्ण बाग नष्ट झालेली आहे. आता पुढे
काय सध्या राहिलं नाही, हा, पावसामुळे.
पूर्ण पाठीमागे बघत आहात, साधारणतः एक ते दीड एकरचा हा प्लॉट आहे, पूर्ण नुकसान झालेले आहे. आपण पुढे देखील अनेक शेतकरी आहेत, त्यांचं देखील नुकसान झालेलं आहे. तेथील देखील तुम्हाला मी ग्राउंड रिपोर्ट दाखवणार आहे. येथील शिवारामध्ये या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी पाहताय का तुम्ही? हे किती अ, प्रमाणात सोयाबीन काढणीला आलेल्या सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी देखील आपल्यासोबत आहेत, काय भावना आहेत शेतकऱ्याचे बोलूयात. काय नुकसान झालेलं आहे?
काय हवंय, सगळं आलेला घास चालला वाहून चालला हे पाणी बघा, दिसेल का तुम्हाला पाणी?
हम्म. तुम्ही पाहताय ना कॅमेरामॅन, थोडं कॅमेरा अलीकडे, हे पूर्ण पाणी वाहत आहे, म्हणजे शेताला देखील नदीचं स्वरूप आलेलं आहे, वड्यासारखं स्वरूप आलेलं आहे, पूर्ण पाणी वाहत आहे.
हे पूर्ण पाणी हो, हे पूर्ण पाणी पूर्ण पूर्ण सोयाबीन क्षेत्र पूर्ण क्षेत्रात उभ्या पिकामध्ये पाणी वाहिलेलं आहे, पाण्यानं वाहून चाललं सोयाबीन आणि सगळं शेंगा फेंगा सगळं इसलून गेले.
आता हे सोयाबीन काढणीला आलेलं आहे का?
पूर्ण काढाय आलं, पण हे आता जागेवरच उगवायला ना सोयाबीन जागेवरच उगवायला आणि उगवायल्याच्यामुळं ह्याच्यात काहीच आता निर्जीवपणा राहिलाय, आडवं पडायला हे.
हा हा आडवं पडायला झालेला आहे.
हा,
साधारणतः किती एकर आपले आहे सोयाबीन इथं?
हे आपले पूर्ण क्षेत्र चार- गट नंबर चारशे दहा मध्ये आहे. चारशे दहा गट नंबर मध्ये सहा एकर क्षेत्र आहे.
हा. आता हे सध्याला जे आपण पाठीमागे सोयाबीन पाहताय, टोटली सहा एकर सोयाबीन आहे आणि संपूर्णतः नष्ट झालेलं आहे, काही सुद्धा राहिलेलं नाही. हे पाणी पाहताय तुम्ही, पाणी पूर्ण वाहत आहे खाली.
पूर्ण पूर्ण क्षेत्रात पाणी
कॅमेरामॅन इकडे दाखवा, हे सोयाबीन बघा, पूर्ण शेंगा वगैरे पूर्ण सगळं, आणि काही काही सुद्धा झाडं पूर्ण आडवे पडत आहेत.
पूर्ण क्षेत्रात पाणी वाहतं, पूर्ण सहा एकर क्षेत्र आहे.
शेतकरी पूर्ण नुकसानीत आहे. प्रशासन काय मदत करतंय हे पाहणं देखील आपल्याला तितकंच महत्वाचं असणार आहे. प्रशासनाकडून काय पंचनामे वगैरे करण्यात आलेले आहेत का आपल्याकडे?
काय नाही, कोण सध्या आलेलं नाही आणखी इकडे, पंचनामा नाही, काय नाही, काय नाही.
हा. आता हा पडता पाऊस आहे का, काय करणार आहेत आता तुम्ही याचं काय सोयाबीनचा काय अं, विचार केलाय का आता काय?
आता ह्याचा काय विचार करायचा, पुढे गेला आता विचार करून तर काय येणार हाते, काढायची येत नाही, उघडल्याशिवाय काहीच आणि आलं तरी बी ह्याचं काय म्हणजे हातीच लागत नाही, उगवायला जागेवर.
हा. आता हे हा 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 जागेवर उगवतोय. तुम्ही पाहतात शेतकरी देखील संपूर्णतः कोमेजून गेलेला आहे, कारण जे पीक हाताशी येत असतं, येणारा जो दिवाळी सण आहे तो हा शेतकऱ्यांच्या सोयाबीनवरतीच होत असतो.
हम्म.
आता येणाऱ्या सणामध्ये देखील शेतकऱ्यांना संकट अ, शी सामना करावा लागणार आहे. तुम्ही पाहतात माझे देखील पाय पूर्ण खाली जात आहेत, संपूर्ण शेतामध्ये पाणी आहे आणि आपण पाहतात आणखी देखील आपण शेतकऱ्यांचं तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहेत. आता मी कोळेकडवारी गावामध्ये आहे, काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत पावसामुळे काय नुकसान झालेलं आहे आपलं, काय अ, कशामुळे पावसामुळे किती नुकसान?
पावसामुळे आमच्या सो- सोयाबीन सगळ्याच पिकाचं नुकसान झालेलं आहे.
हा.
ऊस आडवे पडलेत, अ, फळबागाचे नुकसान झाले.
हा. किती मागील किती दिवसापासून हा पावसाचा जोर चालू
माळ्याचे. पाऊस जवळजवळ पंधरा तीन वार आहे पाऊस.
आहे? मग आता प्रशासनाकडून काय मदतीची
काहीच मदत मिळालेली नाही अजून.
पंचनामे वगैरे झाले
काय काय नाही झाले.
आणखी देखील शेतकरी आहेत. अ, काय आपलं कुठल्या पिकाचं नुकसान झालेलं आहे?
सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हा.
तसंच ऊस ऊसाचं पण झालंय, माळव्याचं पण भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
आता आपल्या जिल्ह्यातून जे काही माळवं जात होतं त्याचं देखील संपूर्णतः नुकस- अ, नुकसान झालेलं आहे, शेतकरी सांगत आहेत. आता मग अ, काय अ, पुढचं काय ठरवलेलं आहे? आता येणारा सण आहे दिवाळीचा.
दीपावलीपर्यंत तरी आम्हाला काहीतरी अति- अतिवृष्टी जाहीर करून शासनानं मदत करावी.
मदत
गावात पाणी शिरलं आहे सगळ्या.
अ, हे देखील आणखी देखील एक शेतकरी आहेत. काय
पूर्ण गावात सुद्धा पाणी, शेतीत सगळे पाणीच आहे. मग असं नुकसान झालेलं आहे, घरोघर पाणी शिरलेत.
गावात देखील पाणी शिरलेलं आहे.
आता या ओढ्याचं सगळं प्रशासनानं काहीतरी याच्यात मदत द्यावी आम्हाला.
आता येणारा दिवाळीचा सण आहे, कसं करायचं मग?
कसा करायचा आता ते शासनानं तर आमच्याकडे बघून थोडंसं हे करावं लागेल ना, सहकार्य करावं लागेल. आम्ही काय करणार?
श- गावातील
शेतकऱ्याची आता बिकट अवस्था आहे, म्हणजे प- परिस्थितीच नाही असं की बाजार भरीन असं उद्याच्या. हा.
गावातील शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की येणारा जो दिवाळीचा सण आहे तो देखील आम्हाला करता येणार नाही, प्रशासनाने लवकरात लवकर काहीतरी मदत द्यावी असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. प्रशासन काय करतंय हे पाहणं आपल्याला तितकंच महत्वाचं असणार आहे.